हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही गेलेलो टेंभी नाक्याला देवीच्या पाय पडायला. आणि ही बघा लाईट किती सुंदर दिसते ना, मला तर खूप आवडली. आणि इथं गर्दी पण खूप होती. आणि तुम्हाला आम्ही आतमध्ये पण जाऊन दाखवू देवी. हे बघा केवढी गर्दी. आणि इथं मेळा पण लागलेला. इथं मी आणि सोम जातोय ओटी घ्यायला. ही बघा किती सुंदर दिसते लाईट. आणि सगळ्यात फेवरेट माझी ही वाली लाइटिंग आहे. आणि हे बघा, आता आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये पण खूप गर्दी होती. आणि ह्या देवीचं आगमन 10 वाजता संपलं. आणि आतमध्ये पूजा चालू होती, जिथे की एकनाथ शिंदे साहेब आलेले. हे बघा, आतमध्ये पूजा चालू आहे. आणि आतमध्ये पण डेकोरेशन खूप सुंदर होतं. मला तर खूपच आवडलं डेकोरेशन. तुम्हाला आवडलं का नाही ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. मी ह्याला 10 ऑफ 9.5 देईन. किती मस्त वाटतंय. आता बारी आली देवीला बघायची. किती मस्त दिसते ना देवी. बाय.